2024च्या विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्याच अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे 1962 ते 2021 पर्यंतचे आमदार कोण कोण होते ते पाहणार आहोत. तर 1962 साली काँग्रेसचे उमेदवार औदुंबर कोंडिबा पाटील IND पक्षाचे जयवंत मोरे यांना पराभूत करून निवडून आले होते. औदुंबर पाटील यांना 28,246 एवढी मतं मिळाली होती. तर 1967 साली पंढरपूर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार औदुंबर कोंडिबा पाटील हे पुन्हा निवडून आले होते. यावेळेस त्यांना 26,336 एवढी मतं मिळाली होती. 1972 साली पंढरपूर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार औदुंबर कोंडिबा पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 34,412 एवढी मतं मिळाली होती. तर 1978 साली पंढरपूर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार औदुंबर कोंडिबा पाटील हे सुधाकर पंत परिचारक यांना पराभूत करत पुन्हा एकदा निवडून आले. त्यावेळेसची ही निवडणूक चुरशीची निवडणूक मानली जात होती, कारण औदुंबर पाटील यांना 39,205 मते तर सुधाकर पंत परिचारक यांना 35,543 एवढी मतं मिळाली होती. तर एकूण 4 टर्म औदुंबर पाटील यांनी पंढरपूर मतदारसंघाचं आमदार म्हणून नेतृत्व केलं. 1980 साली काँग्रेस आयचे उमेदवार पांडुरंग भानुदास डिंगरे यांनी औदुंबर पाटील यांना पराभूत केले. डिंगरे यांना एकूण 40,198 मतं मिळाली होती. 1985 साली पंढरपूर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार सुधाकर पंत परिचारक हे विजयी झाले. त्यांना एकूण 60,817 एवढी मतं मिळाली होती. तर 1990 साली काँग्रेसचे उमेदवार सुधाकर पंत परिचारक हे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांना एकूण 89,597 एवढी मतं मिळाली होती. 1995 साली काँग्रेसचे उमेदवार सुधाकर पंत परिचारक हे पुन्हा एकदा निवडून आले. यावेळेस त्यांना 80,084 एवढी मतं मिळाली होती. 1999 साली राष्ट्रवादीचे उमेदवार सुधाकर पंत परिचारक पुन्हा एकदा निवडून आले. तर 2004 साली परत एकदा राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार सुधाकर पंत परिचारक निवडून आले. अशा प्रकारे एकूण 5 टर्म ते पंढरपूर मतदारसंघाचे आमदार होते. 2009 साली स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार भारतनाना भालके यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांचा पराभव केला होता. त्यांना एकूण 1,06,141 मतं मिळाली होती. 2014 साली काँग्रेसकडून भारतनाना भालके यांना आमदारकीचं तिकीट मिळालं आणि ते परत एकदा निवडून आले. यावेळेस त्यांनी प्रशांत परिचारक यांना पराभूत केलं होतं. त्यांना एकूण 91,863 मतं मिळाली होती.
2019 साली राष्ट्रवादीचे उमेदवार भारतनाना भालके यांनी सुधाकर पंत परिचारक यांना पराभूत केलं. भारतनाना भालके यांना एकूण 89,787 एवढी मतं मिळाली होती. त्यानंतर अचानक भारतनाना भालके यांचा कोरोना काळात निधन झाल्यामुळे पंढरपूर विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. ही 2021मध्ये भाजपचे उमेदवार समाधान आवताडे हे निवडून आले. त्यांनी भारतनाना भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांचा पराभव केला. अशा पद्धतीने 1962 ते 2021 पर्यंतचे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार आपण पाहिलेत. आता 2024मध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण असेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका.